तुम्हाला तर माहीतच आहे माझी प्रेग्नेन्सी चालू आहे आणि मी कशी टेडीवेअर सारखी क्यूट झाली आहे ना. बायकांचं किती असतं ना अवघड, खरंच किती चेंजेस होतात, पण त्या सगळ्या गोष्टी सहन करतात. लोकां एवढे कमेंट करतात ना, काही काही एवढे आता बावळट लोक असतात ना, काय सांगायचं, जाऊ द्या. सो नंबर तर तसे जास्त नव्हते, अं, तर लवकरच माझा नंबर येणार होता. आणि आमचे हे गप्प बसले होते, कारण की हॉस्पिटल म्हणलं ना त्यांना खूप टेन्शन येतं. मी कसं सहन करत असेन बघा. यांना पोट, यांचं पण पोट बाहेर आलं आहे, मी हे दाखवत होते. आणि बेबी एकदम क्यूट आहे बघा, एकदम सुखरूप आहे, खूप छान आहे. आणि आता इथे बघा ब्लड टेस्ट वगैरे करण्यासाठी, काय काय टेस्ट करण्यासाठी माझं जे ब्लड काढणार होते ना, मला टेन्शन आलं होतं. फक्त इंजेक्शनचं मला एवढी भीती वाटते, मी एवढं मोठं ऑपरेशन आणि म्हणजे आता प्रेग्नेन्सी माझी कशी होईल, डिलिव्हरी, मला तर लय टेन्शन आलं आहे. देवाकडे माझ्यासाठी प्रार्थना करा की माझी डिलिव्हरी व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण की मला किती भीती वाटते ना मी तुम्हाला <laughs> सांगू शकत नाही. पण बायका स्ट्रॉंग असतात, एकदम स्ट्रॉंग, त्या काही पण सहन करू शकतात, बरोबर की नाही? Thank you.